सर्वांना नमस्कार. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका यांच्या पोर्टलला आपण Due List Potential Beneficiary from Poshan Tracker यामध्ये दिसणारे सर्व लाभार्थी यांना रजिस्टर्ड आणि रिजेक्ट करायचे आहेत. रजिस्टर्ड आपल्याला प्रथम गरोदर माता आणि द्वितीय गरोदर माता, ज्याच्यात तिला मुली जन्माला आलेली अशा रजिस्टर्ड करायच्या आहेत आणि रिजेक्ट करायचे आहेत बाकीचे जे द्वितीय गरोदर माता असतील किंवा द्वितीय गरोदर माता असतील त्यांना मुलं झालेले असतील, म्हणजेच मेल आणि फिमेल. फिमेल झालेली असेल म्हणजेच मुलगी झालेली असेल तर तिला आपण रजिस्टर्ड करू शकतो द्वितीय प्रसूतीमध्ये, परंतु जर मुलगा झाला असेल तर तिला रिजेक्ट करायचं आहे. रिजेक्ट म्हणजे तो अपात्र लाभार्थी मानला जातो प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी. तर आपण बघूया की कसे लाभार्थी अपात्र करायचे म्हणजेच रिजेक्ट करायचे आणि त्याची प्रोसेस आपण जाणून घेऊया. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं पोर्टल बघतोय अंगणवाडी सेविकेचं. याच्यात आपल्याला ड्यू लिस्टमधले जे लाभार्थी असतात तर त्या ड्यू लिस्टमध्ये प्रथम गरोदर माता, द्वितीय गरोदर माता, तसेच तिसरी गरोदर माता आणि तिसऱ्या गरोदर मातेनंतर अनेकदा तिची जर प्रसूती झालेली असेल तर असे सर्व लाभार्थी दिसतात. परंतु आपल्याला या ड्यू लिस्टमधनं प्रथम गरोदर माता आणि द्वितीय गरोदर माता ही घ्यायची आहे आणि द्वितीय गरोदर मातेला जर मुलगी असेल तरच तिला आपल्याला रजिस्टर्ड करायची. तर आपण बघूया की ड्यू लिस्टमध्ये कसं बघायचं आहे गरोदर मातांना.
याला संभाव्य यादीसुद्धा म्हणता येईल आपल्याला.
आपण आता ड्यू लिस्ट बघणार आहोत. जे तुम्हाला PMMVYचा लोगो दिसतोय त्याच्या बाजूला 3 रेषा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेटा एंट्री दिसेल. डेटा एंट्रीवर क्लिक करायचं आहे. डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आपल्याला शोधायचे Due List. तर आपण इथे बघू शकतो Due List of Potential Beneficiary from Poshan Tracker. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला ड्यू लिस्टमध्ये लाभार्थी दिसून येतील. पोषण ट्रॅकरचे सर्व लाभार्थी तुम्हाला याच्यात लिस्ट दिसेल. तर आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे लिस्ट दिसते लाभार्थ्यांची. आपण बघू शकतो की इथे लाभार्थ्यांची लिस्ट दिसते आपल्याला. तर याच्यात अशी गरोदर माता शोधून आपण तिला रिजेक्ट करायची की जी पात्र नाही आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी. तर याच्यात आपण आधी सेविकांना विचारून आपण याच्यात एक लाभार्थी तुम्हाला मी रिजेक्ट करून दाखवणार आहे. तर याच्यात 8 नंबरची जी लाभार्थी आहे सुमन म्हणून, तर यांना आपल्याला रजिस्टर्ड नाही करायची. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर आपण सर्वात आधी बघूया ॲक्शनमध्ये रजिस्टर्ड दिसतंय. ती जर पात्र असेल, प्रथम गरोदर माता असेल आणि सेकंड गर्ल चाइल्डवाली मदर असेल तर तिला आपण रजिस्टर्ड करणार आहोत, परंतु आपल्याला इथे रिजेक्ट करायची. तर आपण इथे 8 नंबरची लाभार्थी जी तिला रिजेक्ट करणार आहोत. रिजेक्टमध्ये रिझन्स दिसत आहेत तुम्हाला, त्याच्यापैकी एक रिझन सिलेक्ट करायचे आहे. याच्यात 3 रिझन दिसत आहेत तुम्हाला. Beneficiary is already registered in PMMVY first child. जर ती अगोदरच जर रजिस्टर्ड असेल तर तुम्ही तिला रिजेक्ट करू शकता. दुसरं रिझन आहे beneficiary is already registered in PMMVY second girl child. म्हणजे तिने सेकंड गर्ल चाइल्डच्या लाभासाठी जर फॉर्म भरलेला असेल तरी पण तुम्ही या लिस्टमधून त्याला रिजेक्ट करू शकता. आणि एक तिसरा आहे not eligible. आता जी लाभार्थी बघतोय आपण, तिला तिसरा मुलगा झालेला आहे, तर तिची तिसरी प्रसूतीला तिसरा मुलगा झाला आहे तर तो not eligible आहे. तर आपण इथे नॉट एलिजिबलवर क्लिक करणार आहोत. पुढे आता आपल्याला रेड टॅबमध्ये दिसून येतं आहे की रिजेक्टचं ऑप्शन ओपन झालेलं आहे. त्या रिजेक्टच्या ऑप्शनवर त्याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, do you want to reject the beneficiary show in due list potential beneficiary from Poshan tracker. याच्यात तुम्हाला जर तुमच्याकडनं चुकून झाली असेल तर तुम्ही कॅन्सल करू शकता आणि तुम्हाला जर रिजेक्ट करायची असेल, या लिस्टमधून बाहेर काढायची असेल त्या लाभार्थ्याला, तर ओके करायचं आहे. तर आपण बघूया, आता आपण ओके केलेलं आहे. इथे मेसेज आलेला आहे, beneficiary has been rejected from the show due list of potential beneficiary from Poshan tracker by field functionary. यांच्या पोर्टलवरनं ती बेनिफिशरी निघालेली, सक्सेसफुली झालेली आहे. ओके केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आता ती या लिस्टमध्ये आपल्याला दिसणार नाही. आता आपण बघू शकतो लाभार्थ्यांची लिस्ट. आता ती लाभार्थी 8 नंबरला होती, तर आपण बघू शकतो इथे लाभार्थ्याचं नाव चेंज झालेलं आहे आणि ती या लिस्टमधून बाहेर गेलेली. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, जे पात्र लाभार्थी नाही आहेत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी, त्यांना या ड्यू लिस्टमधून रिजेक्ट करून त्यांना बाहेर काढायचे, जेणेकरून तुमचे याच्यात रजिस्ट्रेशनसाठी जे पात्र लाभार्थी असतील तेच तुम्हाला दिसून येतील आणि जे पात्र नाहीत त्यांना रिजेक्ट करून तुम्ही बाहेर काढू शकता. धन्यवाद.